नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पॉवरफुल शेळींची गाडी येणार आहे, ती म्हणजे सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्चे यांची. तुम्ही पाहू शकता जबरदस्त पॉवरफुल मित्रांनो काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. टोटल पासष्ट काठेवाडी शेळींचं माप हे गाडीमध्ये असणार आहे. पासष्टपैकी मित्रांनो पंधरा शेळ्या या जनलेल्या आहेत आणि मित्रांनो पंचेचाळीस शेळी ही तुम्हाला गाभण घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो पंधरा शेळ्या जनलेल्या असून गाडीमध्ये टोटल पन्नास लहान बच्चे तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर पन्नास कसं काय भेटणार आहेत, कारण की मित्रांनो ह्या पंधरा शेळींखाली तीस बच्चे आहेत आणि वीस बच्चे त्यांनी एक्स्ट्रा खरेदी केलेले आहेत, तर ते देखील तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. जर कोणालाही लहान बच्चे किंवा मोठ्या शेळ्या खरेदी करायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. सोनू धनगर व गणेश भाऊ बच्चे यांची गाडी केव्हा येणार आहे? रविवारी बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. मित्रांनो क्वालिटी वगैरे एकच नंबर असणार आहे. तुम्ही पाहू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून एकदम पॉवरफुल शेळ्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. तुम्ही बघू शकता शेळींची क्वालिटी, सगळं माप उंच पूर्ण तुम्हाला बघायला भेटणार आहे. टोटल पासष्ट शेळ्या आहेत. पासष्टपैकी पंचेचाळीस शेळी गाभण, पंधरा शेळी जनलेली, पंधरा शेळी खाली तीस बच्चे आणि वीस बच्चे एक्स्ट्रा, टोटल पन्नास बच्चे तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर लवकरात लवकर संपर्क साधा. जर कोणाला दोन दोन पिल्ले लावून शेळ्या घ्यायच्या असतील जनलेल्या तर तुम्ही तशा पण घेऊ शकतात. ज्याला गाभणी घ्यायची असेल त्यांनी गाभणी पण घ्या, ज्याला बिना पिल्ल्याचे घ्यायचे असेल त्यांनी बिना पिल्ल्याचे घ्या, ज्याला फक्त पिल्ले घ्यायचे त्यांनी पिल्ले घ्या. सगळे ऑप्शन तुमच्या पुढे ठेवलेले आहेत. क्वालिटी बघा एकदा, चमक बघा एकदा. मित्रांनो आता जर तुम्हाला केसवाल्या शेळ्या घ्यायच्या असेल लवकर लवकर घ्या, कारण की केस कातरल्यानंतर शेळी लक्षात बसत नाही, कारण की ते लोक केस असे कातरतात एकदम कैचीने डोसरे पाडून टाकतात, म्हणून शेळी पाहिजे तशी महिनाभर लक्षात येणार नाही. म्हणून लवकरात लवकर शेळी खरेदी करा. तुमच्यापर्यंत व्हिडिओ दाखवण्यामागचं कारण असं, गाडी ही रविवारी येणार आहे बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी. फुल डबल अड्डी उंच पूर्ण काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. गाडी मित्रांनो ही उद्या निघणार आहे आणि ही गाडी रविवारी चाळीसगावमध्ये पोहोचणार आहे. म्हणून लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. टोटल पासष्ट शेळ्या येणार आहेत. उंच पूर्ण टॉप क्वालिटीमध्ये डबल हड्डी माल असणार आहे. पंधरा शेळ्या ह्या तुम्हाला जनलेल्या बघायला भेटणार आहेत. बघा शेळींची क्वालिटी बघा, चेहरापट्टी, शिंगडी, चमक एकदम मित्रांनो क्वालिटीमध्ये शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. सोनू धनगर नेहमीप्रमाणे एकच नंबर क्वालिटी मित्रांनो खरेदी करत असतात. त्यांना माहिती आहे आपल्यापाशी जे कस्टमर आहे त्यांना क्वालिटीच लागते मित्रांनो. ही बघा क्वालिटी वगैरे एकच नंबर कवडी शिंगडी मित्रांनो तुम्ही बघू शकतात. पहिलं, दुसरं, तिसरं वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील, त्या पण क्वालिटीमध्ये बघू शकतात तुम्ही.
हे बघा शेळ्या वगैरे टोटल मित्रांनो आपल्यापर्यंत सात मिनटं चौदा सेकंदाचा व्हिडिओ आलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चेहरापट्टी, शिंगडी सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकतात. एकदम चमकच्या शेळ्या पाहायला भेटत आहेत. म्हणून मित्रांनो शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मित्रांनो बरेच लोक काठेवाडी शेळींबद्दल जे व्हिडिओ बनवत आहे, मित्रांनो कुठल्याही व्यापारात शंभर टक्के माणूस सक्सेस होत नाही. आपण जेवढी मेहनत घेतली तर तेवढं मित्रांनो सक्सेस आपल्याला भेटत असतं. भरपूर माणसं असे आहेत की ते दुसऱ्याच्या जीवावर व्य व्यवसाय करायला पाहतात, फक्त आपला पैसाचा आपला पैसाचा जोर आणि जे मजूर असतात त्यांच्या जोरावर शेळीपालन करायला पाहतात. पण मित्रांनो शेळीपालन हा व्यवसाय स्वतः माणसाने केला पाहिजे किंवा दिवसातनं दोनदा तरी त्याने आपल्या शेळींपाशी गेलं पाहिजे, जेणेकरून त्याला शेळींची हालचाल समजेल. तर मित्रांनो जो स्वतः करणार असेल त्याने शेळीमध्ये उतरावं. हे बघा क्वालिटी वगैरे एकच नंबर क्वालिटी तुम्हाला बघा, जोडा बघा एकच नंबर क्वालिटीचा जोडा आहे मित्रांनो. हे बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं पन्नास बच्चे येत आहेत. जे म्हणता ना बच्चे दगवता बच्चे दगवता, हे खास त्यांच्यासाठी जे आम्ही ग बच बकरी घेऊन गेलो बच्चे द दगवले तर त्यांच्यासाठी जे व्हिडिओ आता गाडीमध्ये पन्नास बच्चे येणार आहेत. तर विचार करा मित्रांनो, हे जे धन तुम्हाला पाहायला भेटतं एवढं उंच पूर्ण एवढ्या शेळ्या आज गणेश भाऊ बच्चे व सोनूभाऊ धनगर यांच्या महिन्याला चार गाड्या येत असतात मित्रांनो. तर विचार करा बारा महिन्यामध्ये त्यांच्या गाड्या किती राहिले, चाळीस आणि त्या टोटल म्हणजे मित्रांनो चाळीस ते पन्नास गाडी त्यांच्यावाली ही वर्षभरामध्ये येते गुजरातवरून. एवढं पशुधन ते तिकडनं आणताय, कसं काय आणताय? शेळ्या जगते, पाठा जगताय, बच्चे जगताय तेव्हा येत आहे ना. पण मित्रांनो आपल्यामध्ये कॅपेबिलिटी नसते बऱ्याचदा, आपण दुसऱ्यावरती किंवा जातीवरती हे करत असतो. असो, ज्याला मित्रांनो कमेंट करणारे भरपूर असतात. जी गोष्ट ट्रेंडला आली, ट्रेंडला ट्रोल शंभर टक्के होतोच, काय हरकत नाही आपल्याला त्याची काही घेणं देणं नाही. आता हे बघा शेळी पालक आहे तिथले गुजरातचे, क्वालिटी बघा खरेदी केलेली मित्रांनो. फक्त एकच महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर न जाता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ही वस्तू उपलब्ध करून दिली जाते, तर कुठं ना कुठं व्यापारीची खूप मेहनत आहे आणि तशीच मेहनत तुम्हाला पण घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्यापाशी होम ब्रीडिंग मदर स्टॉक तसं तुम्हाला तयार करता येईल. स्वतःचा घरचं प्रोडक्शन तुम्ही स्वतः तयार करू शकतात. दहा प्लस एकचं तुम्ही शेळीपालन करू शकतात मित्रांनो. आणि तुम्ही स्वतःच काठेवाडी शेळीचे पिल्ले आपल्या फार्मवरती मित्रांनो विकू शकतात, कारण की तुम्हाला स्वतःला शेळींचं महत्त्व हे पटलं तर तुम्ही लोकांना पटवून देशाल. त्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यायची आहे. आज हे तुम्ही बघू शकतात एवढ्या मोठ्या प्रमाणावरती शेळ्या विकल्या जात आहे. का विकल्या जात आहे? कारण की त्या शेळींमध्ये मित्रांनो काही ना काही दम आहे म्हणून विकल्या जात आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणा एवढ्या मोठ्या ट्रेंडवरती जो काठेवाडी शेळीचा ट्रेंड आहे, जे लोक म्हणतात ट्रेंड ट्रेंड ट्रेंड, तर शंभर टक्के ट्रेंड असला तर ट्रोल नक्कीच करत असतात, कुठलाही व्यवसाय असो.
आता मागे भाग्यश्रीवादाला एवढा ट्रोल केला लोकांनी, पण मित्रांनो जेवढा ट्रेनला ट्रोल करशाल तेवढं परत ट्रेनमध्ये गंमत येणार आहे. म्हणून आपण ट्रोल करांना करणाऱ्यांना घाबरत नाही, कारण की आपण वस्तू देतो आहे, क्वालिटी देतो आहे, एक नंबर उंच पूर्ण माप देतो आहे. तुम्ही काय सट्टा पत्ता किंवा जंगली रम्मी खेळत वगैरे नाही आहे किंवा शेअर मार्केटमध्ये पैसे अडकवत नाही आहेत. म्हणून तुम्ही एक धंदा करतायत, व्यवसाय करतायत, तर एकच सांगणं व्यवसाय करणाऱ्यांना, व्यवसाय करताय, पैसे तुम्ही अडकवताय तर पैसे अडकवल्याबरोबर तुम्हाला मेहनत पण घ्यायची. ही क्वालिटी मित्रांनो विचार करा, शंभर ते दीडशे शेळ्या एका व्यक्तीकडे असतात तरी ही क्वालिटी असते. तर तुम्ही दहा पंधरा घेऊन चालले तर तुम्ही किती जीव लावला पाहिजे मित्रांनो. यांना फक्त पोटभर चारा पाहिजे मित्रांनो. या शेळींना मेडिकल खूप कमी लागतं, त्या लोकांकडे मेडिकल नाही, सगळं आयुर्वेदिक आहे तिकडं. त्या लोकांचं असं आहे, तुम्हाला पण तेच करायचं आहे, फक्त खायला मजबूत द्या. जर शेळीच्या पोटात खायला मजबूत असेल तर शेळी कमजोर होणार नाही आणि शेळीला आजार वगैरे कुठेही लागणार नाही. आपल्या आपल्या शेळ्या आपल्या आपल्या गोठ्यात ठेवा, आपल्या शेळ्या आपणच चारून साईडला ठेवा, इतर गावाच्या शेळीत तुम्ही मिक्स करू नका. क्वालिटी बघा, एकच नंबर क्वालिटी खरेदी केलेली आहे. शिंगडी पगडी चेहरापट्टी खाली काशी बघा जबरदस्त. तर मित्रांनो घेण्यासाठी नक्की कॉल करा.